गुन्हा करून फरार असलेले आरोपी यांचा ऑपरेशन प्रहार अंतर्गत 5 जिल्ह्यात 2900 किलोमीटर पाठलाग करून पोलीस स्टेशन मूर्तिजापूर ग्रामीण यांनी केली अटक. पोलीस स्टेशन मूर्तिजापूर ग्रामीण येथे दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी फिर्यादी नामे समीर गंगाधर जाधव, राहणार अंभोरा, तालुका मूर्तिजापूर यांनी जबानी रिपोर्ट दिला की त्याचा मित्र आशिष देशमुख, राहणार कंझरा यांचे गुन्ह्यातील आरोपी नामे प्रतीक खंडारे, राहणार भीमनगर, मूर्तिजापूर यांच्यासोबत झालेल्या जुन्या वादातून ग्राम शेलूवेताळ येथील यात्रेमधील मोटारसायकल पार्किंग स्टँडजवळ आरोपी याने फिर्यादीचा मित्र आशिष देशमुख यांच्यासोबत वाद करून त्याला शिवीगाळ केली. तसेच सोबत असलेले इतर राहणार कंझरा याने त्याच्या हातात दगड घेऊन आशिष देशमुख यांच्या डोक्यावर मारून जखमी केले. तसेच फिर्यादी याचा मित्र पियुष खांडेकर यास मारहाण करीत असताना फिर्यादी यांचे भांडण सोडवण्यास गेला असता आरोपी मीर मुसेब हुसेन मेहंदी हुसेन याने आरोपी मीर मुसेब हुसेन मेहंदी हुसेन, सुजल उमेश जाधव, तिन्ही राहणार मूर्तिजापूर, सुमित महादेव हुसेन याने त्याच्याजवळील चाकूने फिर्यादीचा मित्र आशिष देशमुख याचे डावे गालावर मारून गंभीर जखमी केले असता आरोपी सुमित महादेव शिरेकर याच्याजवळील चाकूने फिर्यादीच्या उजव्या मांडीवर मारून जखमी करून घटनास्थळावरून पळून गेले, असे फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून डॉक्टरचे मेडिकल सर्टिफिकेटवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 14/26 कलम 118(1), 118(2), 115, 151(2), 152 3(5) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला. नमूद गुन्हा घडल्यापासून यातील आरोपी हे फरार होते. सतत आपले ठिकाण बदलत होते. माननीय श्री अजय चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या सूचनानुसार तत्काळ आरोपी शोधकामी 3 पथक तयार करून रवाना करण्यात आला. त्यादरम्यान त्यांचा अमरावती, बडनेरा, नागपूर, ठाणे, बृहन्मुंबई, कल्याण व पुणे या मोठ्या शहरात शोध घेण्यात आला. त्याकरिता CCTV footage, वेगवेगळे धार्मिक स्थळ, हॉटेल, लॉजेस, पर्यटन स्थळ, आश्रम शाळा, रेल्वे स्टेशन, बसस्टँड परिसर असा 2900 किलोमीटर प्रवास करून त्याचा पाठलाग करत वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेण्यात आला व गोपनीय माहितीदार तसेच तांत्रिक मदतीने चाकण, जिल्हा पुणे येथे नमूद चारही आरोपी यांना मोठ्या शिताफीने अटक करून पोलीस स्टेशनला आणून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.